रेणापूर तालुका क्रीडा संकुलाच्या विकास कामासाठी आमदार रमेशप्पा कराड यांच्या प्रयत्नातून अडीच कोटी रुपयांचा निधी मंजूर. रेणापूर येथील तालुका क्रीडा संकुलाच्या विविध विकास कामांसाठी भाजपाचे नेते आमदार रमेशप्पा कराड यांच्या प्रयत्नातून राज्यातील महायुती शासनाच्या क्रीडा विभागाने दोन कोटी पंचेचाळीस लक्ष रुपयाचा निधी मंजूर केला आहे. सदरील निधी मंजूर झाल्याने खेळाडूसह क्रीडाप्रेमी नागरिकांतून आनंद व्यक्त केला जात आहे. रेणापूर तालुका गेल्या एकोणीसशे ब्याण्णव साली अस्तित्वात आला. तहसील, प्रशासकीय इमारत यासह विविध तालुकास्तरीय कार्यालय विकसित झाले, मात्र तालुका क्रीडा संकुलाचा प्रश्न तसाच कायम राहिला होता. राज्य आणि देश पातळीवर तालुक्यातील अनेक खेळाडूंनी आपल्या खेळाचे नैपुण्य दाखवून यश मिळवले असून रेणापूर शहरासह तालुक्यात खेळाच्या विविध प्रकारातील खेळाडू मोठ्या प्रमाणात असतानाही क्रीडा संकुलाच्या अभावामुळे त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. रेणापूर येथील तालुका क्रीडा संकुल विकसित व्हावे, खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे यासाठी भाजपाचे नेते तथा रेणापूर क्रीडा संकुलाचे अध्यक्ष आमदार रमेशप्पा कराड यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे युवक व क्रीडा मंत्री माननीय संजयजी बनसोडे यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला. पाठपुराव्यामुळे तब्बल दोन कोटी पंचेचाळीस लक्ष सदतीस हजार रुपयाचा निधी राज्याच्या क्रीडा विभागाने नुकताच मंजूर केला आहे. मागील काळात या क्रीडा संकुलाच्या मैदाना विकासासाठी शासनाकडून त्र्याण्णव लक्ष रुपयाची मंजुरी मिळाली होती. त्यातून धावनपथ, विविध खेळाचे मैदानी सुविधा करण्यात आल्या, तर संरक्षण भिंत आणि चेंजिंग रूम, प्रसाधनगृह काम प्रगती पदावर आहे. नव्याने मंजूर झालेल्या दोन कोटी पंचेचाळीस लक्ष रुपये निधीतून बॅडमिंटन हॉल, दोनशे मीटर धावनपथ, व्हॉलीबॉल, कबड्डी, खो खो मैदान विकसित करण्याबरोबरच ऑफिस, स्टोअर रूम आदी कामे केली जाणार आहेत. रेणापूर तालुका क्रीडा संकुलनासाठी आतापर्यंत एकूण तीन कोटी अडतीस लक्ष रुपयाचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार रमेशप्पा कराड यांनी सदरील निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल उपमुख्यमंत्री आणि क्रीडामंत्री यांचे आभार व्यक्त केले आहेत. Rajmantraसाठी सुधाकर फुले, लातूर.